जशी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची बिगुल वाजलेली आहे तशी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सुद्धा एक वेगळ्या चर्चा सुरू आहेत सत्ताधारी तीन पक्षाचे जरी असले तरी त्यांच्यामध्ये चाललंय की एकत्र लढायचं की स्वतंत्र लढायचं काही ठिकाणी मैत्री पूर्ण लढती कि महाराष्ट्रामध्ये स्वतःची स्वतंत्र ताकद दाखवायची हे जरी खरं असलं तरी भाजप अजित पवारांना सोबत घेऊन निवडणूक लढवणार देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना सोबत घेऊन जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका लढतील निवडणुका अजित पवार स्वतः स्वतंत्र लढण्याची भाषा करतात परंतु वर्षा बंगल्यावर गपचूप मुख्यमंत्र्यांशी जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बैठकीमध्ये यांची जी कोर कमिटी आहे या लोकांच्या चर्चा मात्र सकारात्मक सुरू आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे तिसऱ्या आणि चौथ्या फळीचे नेते आहेत नेते म्हणतोय कार्यकर्ते नाही त्या चौथ्या आणि तिसऱ्या फळीतल्या नेत्यांना सेटल करणाऱ्या ह्या निवडणूक आहेत त्यांच्या जीवावर गावकीचं भावकीचं आणि शहराचं राजकारण करायचंय आणि तिथं जर तीन पक्षाचे एकत्र मिळून यांना जर जागा वाटप करून घ्यायचे असतील साहजिक आहे कमी जागेमध्ये त्यांना लढावं लागेल आणि कदाचित अजित पवारांची आ... मानसिक इच्छा तशी नाही म्हणून महाराष्ट्रात तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या ज्यांच्या मुळे संसार तुटले त्यांच्या सोबतच युती करायला कानावर पडतायत नेते खुश होत आहेत का नेतृत्व नाराज आहे या सगळ्या गोष्टी आणि सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला चर्चा करायची कारण कानावर असं पडत आहे की पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी शरद पवारांचे राष्ट्रवादी आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी एकत्र मिळून निवडणूक लढण्याची शक्यता आहे म्हणजे आता ही कसला अलायन्स आहे हे महाराष्ट्रातल्या लोकांना वेड्यात काढणार आहे का स्वार्थासाठी महापालिका आपल्या ताब्यात राहावी म्हणून हे त्यांचं कुभांड राजकारण आहे कोकणामध्ये तिकडं एकनाथ शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली तिथं एकत्र कणकवलीत किंवा त्या परिसरामध्ये एकत्र येण्याची सावंतवाडी वगैरे त्या अर्थात कोकणामध्ये म्हणूया तिथं चर्चा आणि बातमी आहे अरे ज्या नेत्यांनी शिवसेना फोडली ज्या शिवसेनेचं अस्तित्व झिरो करून टाकलं जे एकत्र असल्यामुळं महाराष्ट्रातले हिरो होते भले जरी एकनाथ शिंदे साहेब सत्तेमध्ये जरी असले तरी त्यांना फार मोठा असा काय रान किंवा पल्ला गाठता येतो अशा काय नाही समान भाग होतात त्याच्यामुळं वेगळं सांगायची काही गरज नाही पण हे एकत्र येत आहे आता एकनाथ शिंदेची शिवसेना कोकणामध्ये भाजपला त्या ठिकाणी दूर लोटून अजित पवारला दूर लोटून सत्तेमध्ये येऊ नवीन असाल तर हा व्हिडिओ शेअर करा तुमचं या माझ्या मुद्द्यांवर मत काय आहे हे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा लाईक करायला विसरू नका शेअर बिलकुल करा मित्रांनो स्थानिक स्वराज्य निवडणूक आणि महायुतीचं सरकार त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये सरकार चालवत आहेत त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विभक्त व्हायचंय जर फडणवीसांमध्ये शिंदेमध्ये पवारांमध्ये पा, डिव्होर्स झाला तर मग स्थानिक गावकी भावकीच आणि गावातलं शहरातलं राजकारण हे स्वतंत्र टप्प्यावर ह्यांना काही अंशी आहे असं जरी चर्चा महाराष्ट्रात असली अजित पवारांनी तसं सांगितलेलं जरी असलं वर्षा बंगल्यावर पहाटेच अजित पवार जाऊन भेटले आणि तिन्ही पक्षाचे जे समन्वय पदाधिकारी आहेत त्यांची सुद्धा मीटिंग झाली स्वतंत्र भाजपची मिटिंग झाली स्वतंत्र एकनाथ शिंदेची मिटिंग झाली एकनाथ शिंदेचा कुठलाच नेता आपण स्वबळावर लढू म्हणण्या एवढी कोणाचीही ताकद नाही मुळात ते तसं बोललेले सुद्धा नाहीत पण अजित पवारांना किंवा एकनाथ शिंदेना बाजूला ठेवून भाजपचे पदाधिकारी मात्र बिंदास्त रोखोक पद्धतीने मानतात की स्वबळावर भाजपच्या निवडणुका लढल्या पाहिजे आपल्याला आपला पक्ष महाराष्ट्रात एक नंबरला आणायचा आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तशीच विवरचना रचली किंवा आदेश दिलाय सगळ्या कार्यकर्त्यांना कि भारतीय जनता पार्टी किंवा आपला पक्ष महाराष्ट्रात एक नंबरलाच राहिला पाहिजे आता एक नंबरला राहण्यासाठी दोन नंबरच्या लोकांनी काय करायचं दोन नंबरच्या स्थानावर येणाऱ्यांनी तीन नंबरच्या आणि इतर लोकांचं काय करायचं एक नंबर वाल्यांचं काय करायचं हा प्रश्न आहे ना तसाच तर या सगळ्या गोंधळामध्ये एक गोष्ट मात्र लक्षात येते जरी असला असं असलं तरी फडणवीस शिंदे किंवा पवार यांचे जे प्रचार प्रमुख आहेत किंवा या नेत्यांनी किंवा प्रत्येक नेत्यांच्या पाच दहा लोकांनी त्यांच्या ज्या ज्या कोर कमिटी आहेत त्यांनी समान ह्याच्यामध्ये आपली आपली ताकद वाढवण्यासाठी त्या त्या जिल्ह्याच्या माध्यमातून आपण निवडणुका लढू आणि जर नाहीच युती झाली आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा म्हणजे तिथं संवाद नसेल किंवा सोहळ्यावर लढण्याची इच्छा असेल इथं मात्र बरोबर त्यांच्यावर निर्णय ढकलून देऊ जर एकत्र लढायचं नसेल तर स्थानिक जो काही निर्णय घेतील स्थानिक पदाधिकारी शहराध्यक्ष जिल्हाध्यक्ष अं किंवा तिथले जे कोणी अनेक महत्वाचे श्रेष्ठ नेते आहेत त्या भागातलं समाजकारण राजकारण जे तिथं तीथ पाहता, ते पाहतात तेच निर्णय घेतील की आपला महापौर झाला पाहिजे का आपला जिल्हा परिषद अध्यक्ष झाला पाहिजे का आपला सभापती झाला पाहिजे का आपला अध्यक्ष झाला पाहिजे का कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या काही नगरपालिका आहेत नगरपंचायती आहेत या सगळ्या ह्याच्यामध्ये आपली ताकद जास्त राहिली पाहिजे महापौर आणि जिल्हा परिषद अध्यक्ष शहराचा आणि जिल्ह्याचा कारभार आपल्याकडे असला पाहिजे हे ज्यांना वाटत ते सोबळाची भाषा करतात अजित पवारांनी कितीही बाहेर सांगू द्या की आपण सोबळाचा नारा देऊ आता जे पार्थ प्रकरण त्यांच्या समोर आलेलं आहे जमीन घोटाळ्याचं त्याच्यामुळं काही अंशी कार्यकर्त्यांना त्यांच्या फरक पडणार नाही कारण त्यांना माहिती आपला नेता आपला पक्षच निर्माण कसा झालाय तर एका श्रेष्ठ नेत्याचा पक्ष फोडून आपली निर्मिती झाली त्याच्यामुळे आपण असंच काहीतरी करून सत्तेत राहायचंय आणि सत्तेसाठी हे काहीही करायला तयार असतात जे काका चे होऊ शकत नाहीत किंवा बहिणीचे होऊ शकत नाहीत ते इतरांचे काय होणार हा जशी चर्चा आहे तशीच शिवसेनेतली सुद्धा आहे आजच फैसला आहे सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना कुणाची ह्याच्यावर सगळी चर्चा होणार आहे तरी सुद्धा महाराष्ट्रातली चर्चा काय सांगते एकनाथ शिंदे भाजपला सोडून निवडणूक लढवणार असतील अशी ताकद त्यांची महाराष्ट्र जिल्हा परिषदला महानगरपालिकेला आहे का पण भाजपला शिंदेना घेऊन किंवा अजित पवारांना घेऊन आपण एकत्र लढू असं म्हणावं तरी लागेल आणि अशी कुजबूज सध्या सुरू आहे काही ठिकाणी फक्त मैत्रीपूर्ण अर्थात यांचे यांच्यातच वाद होतील परंतु काही ठिकाणी मात्र हे एकत्र लढतील असंही कानावर आलं कि दोन राष्ट्रवादी एकत्र येणार पिंपरी मध्ये म्हणजे हसायची काम आहेत ना ज्यांचा वाद न्यायालयात सुरू आहे तिकडं मुंबई दिल्लीला ते इकडं आपल्या स्थानिक पातळीवर एकत्र मिळून लढत आहेत तीच परिस्थिती शिवसेनेची कोकणात आलेली आहे भरे उद्धव ठाकरे जरी नाराज असले या निर्णयावर कारण या बातम्याच बाहेर आल्या नाही पाहिजे अशी कदाचित त्यांची मनस्वी इच्छा असावी नाकारता येणार नाही परंतु जो भगव्याचा वादळ महाराष्ट्रामध्ये आहे ज्या भगव्याला घेऊन हा सगळा राजकीय गोंधळ आहे अर्थात राजकीय समीकरण जोडवायचा त्याच्यामध्ये कितपत कोण यशस्वी हा संशोधनाचा विषय आता सुद्धा आरक्षण जाहीर झालं आता आठ दहा दिवसामध्ये त्यांचा निवडणुकीचा टप्पा सुरू होईल सोमवारपासून नगराध्यक्ष नगरसेवकांचे फॉर्म घ्यायला सुरुवात झाली जिल्हा परिषद पंचायत समितीचे मग या सगळ्या राजकीय रणधुमाळीमध्ये गोंधळामध्ये खरी आता निवडणूक कोणाची तर ती गावखेड्यातल्या कार्यकर्त्यांची किंवा त्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या शहरातल्या नेत्यांची आणि ती निवडणूक त्यांच्या अस्तित्वाची जरी असेल तरी पक्षाच्या एक नंबर दोन नंबर तीन नंबर ह्या अस्तित्वाची सुद्धा आहे आणि याच्यामध्ये अजित पवार कदाचित स्वतंत्र पुण्यात लढतील पिंपरी मध्ये लढतील भाजप आणि शिंदे गटासोबत राहणार नाहीत मुंबईमध्ये त्यांची काहीच ताकद नाही किंवा ठाण्यामध्ये काही ताकद नाही तिथं मात्र हे बाय देतील आणि काही असं पण कळत आहे की जर एकत्र लढले तर महाविकास आघाडीची जी काही मंडळी आहे ती मात्र एकत्रच लढण्याची मानसिकता आहे कारण प्रत्येकाची ताकद त्यांना सगळ्यांना माहिती आहे एकशे बासष्ट समजा पुण्यातले किंवा पावणे तीनशे मुंबईतले एवढी जर नगरसेवकांची संख्या असेल तर याचा अर्थ ते क्षेत्रफळाने आणि एकंदरीत लोकसंख्येने भरगच्च असणारी शहर आहेत जिथं ताकदीच्या लढाईवर महापौरासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असेल आणि या सगळ्या गोष्टी घडणार आहेत परंतु याच्यामध्ये कोण कोणाला फसवतय खरंच स्थानिक स्वराज्य संस्थेला शिंदे फडणवीस पवारांचा घटस्फोट होतो की हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये एकत्र मिळूनच राजकीय संसार करतात या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत पाहाव्या लागतील परंतु ह्या इतक्या महत्वाच्या आहेत इतक्या गरजेच्या आहेत ज्या की महाराष्ट्राला एक नवीन दिशा देऊ शकतात परंतु सत्तेसाठी हे कुठल्याही थराला जाऊ शकतात अशी महाराष्ट्रात कुजबूज आहे हे मला या माध्यमातून सांगायचंय बाकी तुम्हाला काय वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेला हे एकत्र लढतील का वेगळे लढतील का फक्त वेगळं लढणारे हे दाखवायचंय शेवटी राज्यात आहेत म्हणल्यावर स्थानिक सुद्धा असतील स्थानिकच्या पदाधिकाऱ्यांची गोची होऊ नये म्हणून त्यांच्यावर निर्णय ढकलतील या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत परंतु ह्यांना सगळ्यांना सत्तेवर येण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक हे तीन आणि हे तीन इतरांना सोबत घेतील हा नंतरचा प्रश्न आहे किंवा दुर्लक्ष करतील परंतु जे काही घडणार आहे ते गावकीच्या आणि भाऊकीच्या आणि शहराच्या या सगळ्या पाटील राजकारणामध्ये तरुण नवीन आणि चांगल्या लोकांना संधी मिळाली पाहिजे तशीच लोक निवडून आली पाहिजे अशी अपेक्षा करायला काय हरकत नाही तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही नुसती व्हिडिओ शेवट पर्यंत पाहून उपयोग नाही आपल्या भागातलं काय मत आहे तुमच्या म्हणजे तालुक्यातलं किंवा जिल्ह्यातलं शहराचं तुमची तिथली राजकीय परिस्थिती काय याच्यावर पण आपण अं आप कमेंट करावी त्याच्यावर चर्चा करूया धन्यवाद जय शिवराय हो आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा धन्यवाद